वाल्मिक अण्णा कराड, काल मी एक व्हिडिओ पाहिला, तर काही लोक म्हणतात की वाल्मिक अण्णा कराड हे खूप चांगले व्यक्ती आहेत, असतीलही कदाचित, आपल्याला काही माहीत नाही. आणि त्यांनी एका महिलेचा फोन आला, त्या महिलेनं सांगितलं की माझ्या मुलीचं लग्न केलं आणि वाल्मिक अण्णा कराड हे जनतेला मदत करत होते. हसण्यासारखी गोष्ट आहे हो थोडीशी, कारण समजणाऱ्या माणसाला सरळ समजतं की वाल्मिक अण्णा कराड काय कुणाच्यात रोजानं गेले नाहीत, कुणाच्यात नांगरायला गेले नाहीत, कुणाच्या शेतात कुळवकाठी करायला गेले नाहीत किंवा कुठं ऊसतोडीवर गेले नाहीत आणि ती पैसे जमा करून त्यांनी लोकांचं कल्याण करण्यासाठी वापरायलेत किंवा लोकांना दानधर्म करायलेत. ह्याच्यातली गोष्ट कोणतीच गोष्ट नाही. जनतेकडून लुटलेला पैसा, जनतेकडून कोट्यावधी पैसा लुटला आणि त्याच्यातले जर 4-5 लाख रुपये दानधर्मात गेले तर ह्याच्यात वावगं वाटण्यासारखं काय किंवा ह्याच्यात कौतुक करण्यासारखी कोणतीच गोष्ट नाही. आता कालचे मी व्हिडिओ पाहिले म्हणजे वाल्मिक अण्णा कराडच्या आरोपाचे. आता कसं असतंय, कुठलेही आरोप सिद्ध झाल्याशिवाय आपण कुणालाही आरोपी ठरवत नाही, पण फक्त मी ती पाहिलेले व्हिडिओ सांगते. तर त्या व्हिडिओमध्ये JCB प्रकरण उघडकीस आलेलं आहे <coughs> की आम्ही JCB देतो असं काहीतरी म्हणून हॉटेलमध्ये 100 कितीतरी लोकांना म्हणजे 100-125 लोकांना लुबाडलं, त्यांचा पैसा वापस दिला नाही आणि ते लोक आंदोलनं करत आहेत. आणि मग त्यांना असं आता मीडिया तर तुम्हाला माहितीच आहे, मीडियाने विचारलं की तुम्ही आत्तापर्यंत काही तक्रार का केली नाही. नाही, त्या लोकांनी सरळ सरळ सांगितलं की आम्हाला ह्यांची भीती होती, हे धमक्या देत होते. आणि नुसते एकट्या वाल्मिक अण्णा कराडचंच नाव नाही घेतलं, पूर्ण त्या टोळीचं नाव घेतलंय, त्याच्यात धनंजय मुंडे साहेबांचं सुद्धा नाव घेतलेलं आहे. परत दुसरा एक व्हिडिओ पाहिला शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांना पण असंच फसवलं गेलं की जे आता शेतपिकावर विमा म्हणा किंवा जे काय हे जाते, तर त्यांना पण शेतकऱ्यांनी पण तक्रार केली की आम्ही त्यांनी सांगितलं 8-8 लाख रुपये आम्ही भरले आणि ते 8-8 लाख रुपये दिले, शेतावर कर्ज काढलं, कर्ज काढून ह्यांना पैसे दिले, पण त्यांनी काही ते पैसे वापस केले नाहीत. ही शेतकऱ्यांचीही तक्रार आहे. आता एखादा माणूस तक्रार करू शकतो, पण ते आता त्या पण लोकांना जरांगे पाटलांनी सांगितलं का तुम्ही तक्रार करा. अहो ते आणि तिथं पण धनंजय मुंडे साहेबांचं नाव आहे बरं का, तिथं पण धनंजय मुंडे साहेबांचं नाव आहे. मग मला एक कळत नाही, एवढं सगळं ऐकून बघून जर तुम्ही कोणत्या तरी लेडीजनं फोन केला म्हणून कौतुकास्पद बोलत असाल तर तुम्ही कुणाला पाठी घालताय, कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करताय, समाजासमोर चुकीच्या बातम्या पसरवण्याचा का प्रयत्न करताय? मी म्हणतच नाही की वाल्मिक अण्णा दोषी आहेत, म्हणतच नाही, कारण कुणावरचेही आरोप सिद्ध झाल्याशिवाय आपण त्यांना दोषी ठरवू शकत नाही.
पण आरोप सिद्ध होईपर्यंत आपण त्यांना निर्दोषी पण ठरवू शकत नाही, कारण जनता एवढी बोटं उचलायला लागली. आणि इतकंच नाही तर सीबीआयला एक कॉल रेकॉर्ड सापडलं असं म्हणतात, वाल्मिक अण्णांनी खंडणी मागितलेलं. मग मी काय म्हणते, आत्ता ही JCB प्रकरण असेल किंवा जे शेतकऱ्याचं जे आहे ते प्रकरण असेल, त्याच्यावर धडधडीत वाल्मिकांनाचं नाव घेतलं जातंय, मुंडे साहेबांचं नाव घेतलं जाते, बरोबर? मग तुम्ही त्या लोकांना का ट्रोल नाही करत, त्या लोकांना का बोलत नाही, त्या लोकांचं का नाव घेत नाही? बरोबर जरांगे पाटलांचं की जरा नंग्या असा बोलला, खूपच जीव आहे जरांगे पाटलांवर. जरा नंगे धनंजय मुंडे साहेबांचं नाव घेतो, त्याला असा बोलतो तसा बोलतो. अरे सगळे दुनिया नाव घेली, पण जरांगे पाटलाचं नाव दप्तराला येतं. कारण आणि दुसरी एक गोष्ट, जरांगे पाटील आंघोळ करत नाही, आंघोळ सुद्धा करत नसेल. तुम्ही बघायला जाताय का? जर तुम्हाला खूपच आवड दिसती बघायची, कोण आंघोळ करताना, कोण कपडे काढताना, कोण कपडे घालताना, कारण त्यांच्या पर्सनल लाईफवर तर नाही बोलू शकत तुम्ही, तो आंघोळ करतो का नाही का. खरंच जरांगे पाटील आंघोळ करत नसतील तर जरा पब्लिकमध्ये फिरतात, तुम्ही जा त्यांच्या घरी, त्यांना आंघोळ घाला जरा चोळून मोळून. नाही, त्याची चिंता तुम्हाला आहे ना, तो आंघोळ करत नाही म्हणून, आम्हाला नाही. आणि कोणतरी कमेंट टाकली असेल खाली केसांसाठी जरांगे पाटलांच्या, लगेचच काय ती केसांची स्टाईल, काय ही, काय कंबर हलवणं, काय ऍक्टिंग करणं, अरे बापरे. मग मला काय म्हणायचंय, जरांगे पाटलांच्या केसावर ह्याच्यावर त्याच्यावर बोलण्यापेक्षा जरा स्वतःचा विचार करा. तुमच्या जर कोण कपडे घालण्यावर आलं, तुमच्या जर कोण केसावर आलं, तुमच्या जर कोण शरीरावर आलं तर तुम्हाला किती राग येईल. तुम्ही वैचारिक मी विचार मांडताय ना, मग त्यांच्या आंघोळ हा वैचारिक विचार आहे का की एखादा व्यक्ती आंघोळ सुद्धा करत नाही, हा वैचारिक विचार आहे? हे मुद्देसूद बोलणं आहे का तुमचं? ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला, आणि ह्यालाच म्हणतात विनाशकालीन विपरीत बुद्धी. एखाद्याचा जर विनाश होणार असेल, एखाद्याचा विनाश होण्याचं जर जवळ आले असेल तर अशा व्यक्तीला विपरीत बुद्धी सुचते म्हणजे सुचते. कारण आता मला सांगा, वैचारिक विचारामध्ये कोण आंघोळ करतं का आणि कोण नाही का, त्याचे केस असे, त्याचं हे कशाला काढताय? अहो ते आंघोळ करू देत किंवा नाही करू देत, समाजासाठी उत्तम कार्य करतात. आणि दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांच्या पाठीमागं पब्लिक नाही किंवा आहे किंवा नाही, पण वाघ आहे वाघ. त्या वाघानं अख्खी मुंबई जाम केलती. एक वेळ आत्ता येऊ देत पब्लिक, अगर नाही येऊ देत, पण एक वेळा तरी त्यांनी करून दाखवलं. तुमच्या घरच्या कार्यक्रमाला तुमचे तुमचे 10 पाहुणे सुद्धा येत नाहीत, हजार वेळा सांगून, पण त्या वाघानं अख्खी मुंबई जाम करून दाखवली. मग तुम्ही पब्लिकची भाषा करताय.
आता ते इलेक्शनाचे निकाल लागले तेव्हापासून तुम्ही तर बसणार होते मोर्चाला. वा रे वा. परत फडणवीस साहेब राजे, आपण राजे हा शब्द का काढला? राजकारणातून राजे हा शब्द आपण मंत्री, आमदार, खासदार ही शब्द का ठेवले? राजा म्हणलं तर फक्त एका व्यक्तीची सत्ता, राजा, प्रधान, शिपाई, म्हणून तो पहिलंच राजा हा शब्द काढून आता मंत्री, आमदार, खासदार हे संविधानानुसार शब्द दिले गेलेले आहेत. पण एक सांगते, आम्ही फडणवीस साहेबांना वाईट म्हणतच नाही हो, ते आहेतच छान सोज्वळ मुख्यमंत्री, पण आमचे राजे एकच आणि भारतरत्न एकच. राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आम्ही एकच राजे आहेत आम्हाला. आणि भारतरत्न, भारताची शान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळं ना कुणाला कशाची उपमा द्यायची? आता जनतेनं जरांगे पाटलांना राजे नाव दिलं, ह्यांना कसं असतंय थोड्या वेळापूर्वी हो आहेतच राजे, हो आहेतच फडणवीस साहेब राजे, आणि थोड्या वेळानंतर 2 सेकंदाचा टाईममध्ये जात नाही तोपर्यंत आमचे राजे एकच. आधी तुम्ही ठरवा की नेमकं तुमचे राजे कोण काय, आणि मग बोला. शकंदा शकंदाला शब्द बदलण्यापेक्षा ना ठरवा आधी. आणि हा ती सभा होती काल धाराशिवची, त्या सभेत जरांगे पाटलांनी काय फोटो वगैरे दाखवले. जरांगे पाटलांनी फोटो दाखवताना स्टेजवर भरपूर लोक होते, म्हणजे माननीय लोक भरपूर होते, मान्यवर लोक भरपूर होते. ओमराजे निंबाळकर असतील, राणा जग पाटील असतील, किंवा असे म्हणजे भरपूर दस साहेब असतील, किंवा असे भरपूर लोक होते. त्यांना कुठला प्रश्न नाही आला का की ही जी मुलीचं दाखवलं <coughs> कुठल्या मुलीचं आहे, हा प्रश्न ह्यांना घरात बसून सुचतो. आणि हा त्या सभेमध्ये ओमराजे निंबाळकरही होते. तर ओमराजे निंबाळकर आमचे गर्व आहेत. आमचे ओमदादा असे आहेत ना, तर ओमदादाची गाडी जर रस्त्याने चालली असेल आणि एखादा गरीब व्यक्ती रस्त्याच्या कडेने जात असेल तर दादा तिथं गाडी उभा करतात, त्या गरीब व्यक्तीला गाडीमध्ये बसून त्याला ठिकाणाला पोच करतात. हा स्वभाव आहे ओमराजे निंबाळकरांचा. आणि आज तो व्यक्तीसुद्धा जरांगे पाटलांच्या सोबत आहे म्हटल्यानंतर आम्हाला माहिती आहे ना की जरांगे दादा ही चुकीचे नाहीत. आणि हां, तुम्ही काय ते हाकेचं पण लय कौतुक करत होते.
तुम्ही म्हणलेत जरांगे पाटलांना हाकलून दिलं, पण जरांगे पाटलांना जालन्यातून नाही हाकललं तर जरा ऐकण्यात प्रॉब्लेम आला असेल. लक्ष्मण हाकेला हाकललं होतं हो, दोन शब्द सुद्धा बोलू द्यायला. आणि ते जी घडलेला प्रकार आहे ती मी जी म्हणले होते ना की एक युवक आहे खूप सुंदररित्या मांडला, तर ते पण होते. परत OBC समाज धनगर आहेत त्यांचे ते पण युवक होते जे स्वतः वकील आहेत, इतकं सुंदररित्या बोलत होते. खरा जातीभेद तर हाके पसरवतोय हे मी नाही, त्यांनी स्वतः सांगितलं. त्यांनी सांगितलं मी पण एक धनगर आहे, मी पण एक स्वतः धनगर आहे. आणि हाकेनं कशा प्रकारे वाद लावायचे प्रयत्न करतो हे सांगितलं. आता बोंगाळलंय कुठं हे हाके माहिती आहे का? लातूरला. आणि तिकडं बोंगाळल्यावर तिथं वाद लावायचा प्रयत्न केला की असा असा जातीभेदातून एका प्रेम प्रकरणातून जातीभेद ही करून एका मुलाला मारलं. 2 महिने तो मुलगा जिवंत होता, 2 महिने मृत्यूशी झुंज खेळत होता. त्यावेळेला हा हाके बघायला पण गेलेला नाही आणि तो मुलगा वारल्यानंतर तो तिथं सांत्वन करायला जातो. म्हणजे तू त्याच्या मरणाची वाट बघत होता का हाके? होय रे वडापाव चोर, त्याच्या मरणाची वाट तू बघत होतास का? कारण जोपर्यंत तो मुलगा जिवंत होता, 2 महिने तडपडत होता, त्यावेळात तू का नाही गेला लातूरला? जाऊ शकत होता ना. त्या मुलाच्या दवाखान्याच्या खर्चाचं काहीतरी तू बघू शकत होता. सरकारला मागितलं असता पण बघू शकत होता, तिथं जाऊ शकत होता, त्याच्या कुटुंबाची चौकशी करू शकत होता. आणि हां, जे प्रकार चुकीचे आहेत त्या मुलाला न्याय मिळणं गरजेचं आहे, पण त्याचा मृत्यू पावल्यानंतर तुम्ही न्याय मागताय. जिवंत होता तोपर्यंत तुम्ही का नाही मागितला? आणि त्याला कुठलंच राजकीय वळण नाही आणि न्याय कधी मागायचा असतो? जर ती आरोपी अटकच नाहीत झाली, ती आरोपी जर मोकार फिरत असतील, त्यांच्यावर कारवाई केसेस नाही झाल्या तर तुम्ही त्या ह्याच्यावर बोला ना. पण त्या मुलाला जी मारलेली आरोपी आहे ती ॲक्च्युअली अटक केलेली आहे, त्यांना शिक्षा दिलेली आहे आणि तुम्ही फक्त ती वडून ताणून धरून जातीय तेढ निर्माण करण्यासाठी तिथं जाऊन कालवा करताय. वा रे हाके, बुद्धी घाण ठेवून आलाय वाटतं तू. आणि हे सांगणारे हाके चांगले, आम्ही वाईट कुणाला म्हणतच नाही. फक्त आता हे बघा ना, आपलं हे प्रकरण झालेलं आहे सोमनाथ सूर्यवंशीचं, परत आपल्या संतोष भैया देशमुखांचं. त्या प्रकरणाला जवळजवळ 1 महिना पूर्ण होऊन गेला, तवर ह्या हाकेला जाग आली नाही. आणि जेव्हा आमच्या बौद्ध बांधवांनी एक आंदोलनाला बसलेले आहेत, खरंच त्या दादांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे बरं का. तर त्या वेळेला 1 महिन्यानंतर हा तिथं गेलाय सांत्वन करायला आणि हा फक्त ठिकठिकाणी जातो. आणि मी पुढच्या व्हिडिओत हाके जातीभेद कसा पसरवतोय, ठिकठिकाणी जाऊन जातीय तेढ कसा निर्माण करतोय हे मी सांगणारच आहे.